मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल मी इथे 1.5 पळी तेल टाकणार आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. कोणाला तेल जास्त लागतं तर कोणाला कमी लागतं. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे याच्यामध्ये तळून घ्यायचे. तुम्ही खरंच अशा पद्धतीने पोहे एकदा नक्की करून बघा, खरंच खूप छान होतात. आणि जे आपल्याला सिक्रेट इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये टाकायचा आहे तो टाकून खरंच खूप छान असं एक वेगळाच फ्लेवर येतो त्या पोह्यासाठी. तर नक्की करून बघा तुम्ही. हे बघा, आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेत खरपूस. ते काढून घ्यायचेत आपल्याला एका प्लेटमध्ये. तेल पूर्ण निथळून असं काढून घ्या. त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच तेलामध्ये नंतर ना जे आपल्याला सिक्रेट एक पदार्थ टाकायचा आहे तो टाकून घेऊया. तर इथं मी सफेद उडदाची डाळ टाकते. तुम्ही त्याच्याऐवजी मुगाची डाळ असेल ती टाकली तरीसुद्धा चालेल. आता ही डाळ फक्त अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायची, जास्त परतू नका नाहीतर मग जळू शकते, करपेल ती. तर त्याच्यात आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्यात. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता, कोणाला तिखट लागतं तर कोणाला कमी तिखट लागतं, तर त्यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करा. तर मिरच्या आपल्या परतून झाल्या की त्याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. मी इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. तर सुद्धा आपल्याला कांदासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच परता, जास्त गॅस मोठा करू नका, नाहीतर मग जळू शकतो आपला कांदासुद्धा. आणि खरंच तुम्ही अशा पद्धतीने एकदा पोहे नक्की करून बघा, खूप छान छान होतात. आणि माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. मला सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. तर कांदा परतून झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा एक मोठा बारीक चिरून घेतला आहे मी, तोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, आपला टोमॅटो छान परतून झाला आहे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आमची हळद रंगाला थोडीशी कमी आहे, जास्त रंग येत नाही म्हणून मी थोडी जास्त टाकली आहे. तर आता तीसुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायची. त्यानंतर ना त्याच्यामध्ये पोहे घेतलेत मी. पोहे मी कांदा ज्यावेळेस परतायला टाकला त्यावेळेसच भिजून घेतलेले, तर ते पोहे टाकून घेते. ते टाकल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि जे शेंगदाणे आपण घेतलेले तळून ते सुद्धा आत्ताच टाकून घ्यायचे, म्हणजे छान त्याच्यामध्ये मिक्स होतात. तर बघा, अशा प्रकारे आपण आता मिक्स करून घेऊया. हलक्या हातानेच मिक्स करा, नाहीतर मग पोहेचा असा गिचका होतो खूप, त्याच्यामुळे एकदम हलक्या हलक्या हातानेच मिक्स करून घ्या पोहे. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला दाखवेल.
तर आता हे पोहे आपले मिक्स झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता ते तळून घेतलेले जे शेंगदाणे होते ते टाकून घेऊयात आणि त्याच्यानंतरनं हे मिक्स करायचं आहे आपल्याला. मिक्स केल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, म्हणजे पोह्याला खरंच खूप छान चव येते त्याने. तर थोडीशीच टाकायची, जास्त नाही टाकायची. तेही आपण मिक्स करून घेऊया आता. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता ते सगळं एकत्रित, म्हणजे सगळीकडे लागली पाहिजे ती साखरसुद्धा. तर हे मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण फक्त एखाद मिनिटभरच ठेवायचं आहे, जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं, नाहीतर पोहे खाली लागतील आणि कडक होतील. आणि एकदाच ठेवायचे. तेव्हा झाकण ठेवून झालेले एक मिनिटभर. आता पोहे आपण छान मिक्स करून घेऊयात. असे एकदम हलक्या हातानेच मिक्स करा. तर आता मी मिक्स करून घेते पोहे छान सगळीकडनं. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं आहे. इथे मी अर्धा लिंबू घेतलं आहे, अर्ध्यालाही थोडंसं कमी आहे. तुम्हाला लिंबू जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. लिंबू टाकल्याच्या नंतरही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत पोहे. लिंबू आधी टाकू नका, पोहे झाल्याच्या नंतरनंच टाका, नाहीतर मग तुम्ही ताटात पोहे घेतले त्यावेळेस टाकलं तरीसुद्धा चालेल. कारण आधी जर लिंबू टाकलं तर पोह्याला एक कडवटपणा येईल त्याच्यामुळे. तर हे बघा अशा प्रकारे आता मिक्स करून झालेलं आहे. आपले पोहे झालेले आहेत. आपण ह्याच्यात आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. सगळं मिक्स करायचं आहे आणि मग लगेच गॅस बंद करायचं आहे कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना, म्हणजे त्या जे एक कोथिंबीरीचा असा एक फ्लेवर आहे तो पोह्यामध्ये छान राहतो. त्याच्यामुळे मी गॅस बंद केला आहे आता. खरंच तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.